Solapur जिल्ह्यातील प्रत्येक गावातील विद्यार्थी नागरिकास गावातच सर्व दाखले मिळावेत या दृष्टीने आता प्रत्येक गावात महा ई सेवा केंद्रे सुरू केली जाणार आहेत. सध्या सोलापूर शहर जिल्ह्यात एक हजार चारशे आठ महा ई सेवा केंद्रे सुरू असून ज्या गावात केंद्रे नाहीत अशा तीनशे तीस ठिकाणी आता महा ई सेवा केंद्रे सुरू होणार आहेत. त्यासाठी तब्बल नऊ पट म्हणजेच दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांनी अर्ज केले असून त्यातून पात्र उमेदवारांच्या निवडी डिसेंबरमध्ये होणार आहेत. शासकीय नोकर भरतीसाठी नेहमीच एका जागेसाठी दीडशेहून अधिक अर्ज येतात, ते नेहमीच पाहायला मिळते. पण सोलापूर जिल्ह्यात आता एका महा ई सेवा केंद्रासाठी नऊ उमेदवारांनी अर्ज केले असून आता त्यातून त्या गावातील भागातील स्थानिक रहिवासी, किमान दहावी उत्तीर्ण, अठरा वर्षे पूर्ण आणि आपले सरकार सेवा केंद्र चालक अशा चार मुद्द्यांवर छाननी होणार आहे. चारही बाबी पूर्ण करणारे एकाच गावात एकाहून अधिक असल्यास त्यात महा ई सेवा केंद्र कोणाला द्यायचे याचा निर्णय शिक्षण, वय आणि आपले सरकार सेवा केंद्राचे ट्रान्झॅक्शन पाहिले जाणार आहे. दरम्यान गावातील लोकांना जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, रहिवासी दाखला याशिवाय प्रांताधिकारी व तहसीलदारांकडून मिळणारी सर्व प्रकारचे दाखले गावातच महा ई सेवा केंद्रातून काढता येतात. त्यासाठी तालुक्याला जाण्याची गरज भासत नाही. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी गावातील लोकांना दाखले काढण्यासाठी त्यांचा वेळ व पैसा आणि जास्तीचा खर्च करायला लागू नये म्हणून प्रत्येक गावात लोकसंख्येच्या प्रमाणात महा ई सेवा केंद्र असावे अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह अन्य कोणत्याही घटकाला यंदा प्रवेशावेळी कागदपत्रांसाठी हेलपाटे मारावे लागले नाहीत. आता आणखी तीनशे तीस केंद्रे वाढल्यावर आणखी सुविधा देणे सुलभ ठरणार आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.